महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाशिवरात्र आणि रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने दक्षता घ्यावी, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद. हिमायतनगर शहरात महाशिवरात्र आणि रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने दक्षता घ्यावी याकरिता हिमायतनगर नगरीचे प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांनी निवेदनांच्या माध्यमातून प्रशासनाला दक्षता तथा संदर्भ सेवा सुरळीत ठेवण्याचे आवाहन केले आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे की हिमायतनगर नगरीचे प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी हिमायतनगर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अमोल भगत यांना निवेदनाच्या माध्यमातून महाशिवरात्र आणि रमजान महिन्याच्या निमित्ताने दररोज बाजारपेठ बंद करण्याच्या वेळेमध्ये नियोजित बदल करण्यात यावा, तसेच रात्री दहाच्या नंतर निदान बारा वाजेपर्यंत बाजारपेठ खुली ठेवावी असे निवेदनाच्या माध्यमातून विनंती केली आहे. तसेच महावितरण विभागाच्या वरिष्ठ उपअभियंता यांना निवेदनाच्या माध्यमातून दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याची विनंती निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. तसेच नगरपंचायत विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हिमायतनगर शहरात पाणी पुरवठा, स्वच्छता तसेच शहरातील पथदिवे या संदर्भात सुरळीत ठेवण्याची विनंती तथा याबद्दल प्रामुख्याने काळजी घेण्याची विनंती प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांनी निवेदनांच्या माध्यमातून केली आहे. उपरोक्त निवेदनांच्या माध्यमातून अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांनी केलेल्या निवेदनांमुळे निश्चितच आगामी होणाऱ्या सण उत्सवांमध्ये त्याचा फायदा होईल अशी जनतेची अपेक्षा आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.